रामेश्वरम व्लॉगच्या दुसऱ्या भागात आपण भेट देणार आहोत श्री रामनाथ स्वामी मंदिराला भेट देऊन आम्ही गंधमादन पर्वताकडे निघालो. याच ठिकाणी आपल्याला प्रभू श्रीरामांचे पदचिन्ह पाहायला मिळते. या जागेला रामेश्वरम येथे रामरपादम म्हणून ओळखतात. रामनाथ स्वामी मंदिरापासून अवघ्या तीन किलोमीटरवर हे मंदिर आहे. रामेश्वरमला येणारे पर्यटक इथे नक्की भेट देतात. मंदिर टेकडीवर वसलेले असल्याने वरून चहूबाजूचे विहंगम दृश्य पाहायला मिळते. सभोवतालचा परिसर नारळी पोफळीच्या बागांनी, हिरव्यागार वृक्षराजीने नटलेला आहे. हा नैसर्गिक दिखावा बघून आमच्यातला छोटा व्लॉगर त्याच्या व्लॉगिंगच्या कामाला लागला. इथे एक फॅमिली फोटो घेऊन आम्ही निघालो कोदंडराम मंदिराकडे. रामेश्वरमकडून धनुषकोडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरच तेरा किलोमीटरवर कोदंडराम स्वामी मंदिर आहे. हे मंदिर रामेश्वरमच्या दक्षिणेकडच्या भागात वसलेले आहे. मंदिर चहूबाजूंनी पाण्याने वेढलेले असून मंदिराकडे जाणाऱ्या या रस्त्यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता की ही जागा किती सीनिक आहे. एकोणीसशे चौसष्ट साली आलेल्या महाप्रलयकारी चक्रीवादळात जिथे पूर्ण धनुषकोडीचे नुकसान झाले होते, तिथे हे मंदिर पूर्णपणे सुरक्षित राहिले. याच ठिकाणी प्रभू श्रीरामांनी रावणवधानंतर विभीषणाचा राज्याभिषेक केला होता. येथील मंदिरामध्येही आपल्याला प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान आणि विभीषण यांच्या मूर्ती पाहायला मिळतात. स्वामी विवेकानंदांनी आपल्या शिकागो दौऱ्याआधी या मंदिराला भेट दिली होती असे सांगितले जाते. मंदिराच्या बाहेर पडल्यावर एका बाजूला आपल्याला पाण्यावर तरंगणारा दगड पाहायला मिळतो. तिथे गेल्यास आपण त्याला स्पर्श करू शकतो. थोड्या थोड्या वेळाने स्थानिक तो दगड पाण्यात टाकतात आणि आपल्याला दगड तरंगत असल्याचे प्रात्यक्षिक पाहायला मिळते.
आम्ही सुद्धा जय श्रीराम म्हणत हा विलक्षण अनुभव घेतला. कोदंडराम मंदिराकडून आम्ही निघालो भारताच्या सर्वात दक्षिणेकडच्या टोकाला म्हणजेच धनुषकोडीकडे. धनुषकोडीकडे जाणारा रस्ता म्हणजे डोळ्यासाठी पर्वणीच. दोन्ही बाजूला समुद्राचे राज्य, जितक्या लांब नजर जाईल तो समुद्रच. जाताना अधेमध्ये सागर पक्ष्यांची भेट होत होती आणि अखेरीस रस्ता इतका निमुळता होत गेला की असं वाटलं आपण एका पुलावरून प्रवास करत आहोत. धनुषकोडीच्या जवळ आलो की आपल्याला पर्यटकांच्या गाड्या पार्क झालेल्या दिसतात. त्यामधून आणि पर्यटकांतून वाट काढत गाडी पार्क करावी लागते. गाडीतून उतरून शेवटचे टोक म्हणजेच जो वर्तुळाकार भाग आहे तिकडे निघालो. इथूनच रामसेतूचेही दर्शन घडते. आम्ही धनुषकोडीला गेलो त्या दिवशी पावसाची शक्यता वाटत होती, तरीसुद्धा खूप पर्यटक बघायला मिळत होते. धनुषकोडी आणि श्रीलंकन बॉर्डर्स यातील अंतर फक्त चोवीस किलोमीटर इतके आहे. धनुषकोडीमध्येच बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर एकमेकांना भेटतात. मोनोपॉडवर गिम्बल आणि त्यावर मोबाईल ठेवून इथला एक टॉप व्ह्यू घ्यायचा प्रयत्न केला. तो कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. एकोणीसशे चौसष्ट साली चक्रीवादळात झालेल्या नुकसानानंतर इथली लोकवस्ती संपुष्टात आली. आजही संध्याकाळ झाली किंवा इथलं वातावरण बिघडलं तर स्थानिक दुकानदार आणि पर्यटक धनुषकोडीतून रामेश्वरमकडे परततात. अचानक प्रचंड वारा आणि पाऊस सुरू झाल्याने आम्ही आमच्या गाडीकडे परतलो आणि रामेश्वरमकडे परतीच्या प्रवासाला लागलो. रामेश्वरमकडे परतताना पडझड झालेल्या रोमन कॅथलिक चर्चची इमारत लागली. एकोणीसशे चौसष्ट साली आलेलं चक्रीवादळ किती प्रलयकारी होतं याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे चर्च. पाऊस आणि वारा सुरू झाल्याने इथे असलेली दुकाने सुद्धा बंद होती. चर्चला भेट देऊन रामेश्वरमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. धनुषकोडीवरून निघून आम्ही अजून एक शिवमंदिराला भेट दिली, ज्याला रामतीर्थम म्हणूनही ओळखले जाते. इथले वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या आवारात नागदेवतेच्या शेकडो मूर्ती पाहायला मिळतात. मंदिराच्या काही भागाची पडझड झाली असून बाकीचा भाग सुस्थितीत आहे. मंदिराच्या आवारात एक विहीर असून समोरच्या भागात एक कुंडही पाहायला मिळते.
रामेश्वरमचा निरोप घेताना आम्ही भेट दिली विलुंडी तीर्थम येथे. रामेश्वरमकडून निघाल्यावर पंबन पुलाच्या दिशेने जाताना हे ठिकाण आहे. रामेश्वरम हे मंदिराच्या टाक्यांसाठी प्रसिद्ध आहे, परंतु विलुंडी तीर्थम हे विशेष महत्त्व असलेले ठिकाण आहे. भगवान रामाने आपली पत्नी सीतेची तहान शमवण्यासाठी समुद्रातून पिण्यायोग्य पाणी आणण्यासाठी बाण मारल्याने याची निर्मिती झाल्याची आख्यायिका आहे. प्रभू श्रीरामांनी आपले धनुष्य इथे पुरले असे मानले जाते, म्हणूनच या जागेला विलुंडी किंवा बरीड बो असे म्हणतात. एक छोटा पूल आपल्याला या विहिरीकडे घेऊन जातो. जाताना दोन्ही बाजूंनी समुद्र दिसत असल्याने इथे चालणे वेगळाच आनंद देऊन जाते. चहूबाजूंनी खाऱ्या समुद्राने वेढलेले असूनही विहिरीतील पाणी अतिशय गोड असणे हे विस्मयकारक आहे. रामेश्वरममधील पर्यटन तसेच तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आम्ही कन्याकुमारीच्या दिशेने निघालो. लवकरच भेटूया कन्याकुमारीच्या नवीन व्लॉगमध्ये. तुर्तास धन्यवाद.